आज आपण जाणून घेणार आहोत एक अतिशय महत्त्वाचा फॅक्ट, अर्थात तो suvichar आहे की प्रत्येक संकटामध्ये एक संधी दडलेली असते. आता आपल्या जीवनामध्ये संकटही येत असतात. स्वामी विवेकानंद तर असं म्हणतात एके ठिकाणी की तुम्ही तुमच्या जीवनाचा रस्ता चालत असताना जर तुम्हाला संकटच आली नाहीत तर बिनधास्तपणे तुम्ही समजून जा की तुम्ही चुकीच्या रस्त्याने चालताय. किती अर्थपूर्ण त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे किंवा किती अर्थपूर्ण विचार आहे हा. याचा अर्थ इतकाच समजून घ्यायचा आपण की जीवन आहे म्हणजे संकटही असणारच आहेत, परंतु याच्या पलीकडेही जाऊन आणखीन आपण विचार केला पाहिजे की संकटही केवळ संकट असतात का, तर नाही. कारण प्रत्येक संकटामध्ये एक संधी दडलेली असते. ॲज अ ह्युमन आपण त्याच्यावरती विचार केला पाहिजे. केवळ संकट किंवा संकटामधून बाहेर पडण्यासाठीच नाही किंवा त्या संकटाला आपण मात करायलाच पाहिजे याच्यात काही वाद नाही. ते संकट सुटावं याच्यासाठी तर प्रयत्न केलेच पाहिजेत, पण त्याच संकटामध्ये काहीतरी एखादी संधी लपून बसले का हे पण शोधणं आवश्यक आहे. कारण प्रत्येक संकटामध्येच एक संधीसुद्धा दडलेली असते, लक्षामध्ये घ्या. यालाच आपण इंग्लिशमध्ये काय म्हणतो, every crisis hides an opportunity within it. प्रत्येक संकटामध्ये एक संधी दडलेली असते, आपण ती संधी शोधली पाहिजे आणि त्यावरती अधिक काम केलं पाहिजे. आपण याच्या उलट करतो, संकटामध्ये संधी शोधण्यापेक्षा संकटच कसं निघून जाईल याच्यावरती आपण जास्त म्हणजे विचार करतो. काही जण तर याच्यापेक्षा पलीकडचे आहेत, संकट दिसलं की पळून जाणारे असतात. तर लक्षामध्ये घ्या, संकटाला घाबरून पळून जायचं नाही आहे, संकटाला फेस करायचं आहे. त्याच्यामध्ये पण बरेचसे चान्सेस असू शकतात. तर हा पॉझिटिव्ह ॲटिट्यूड आपण ठेवणं अतिशय महत्त्वाचं आहे आपल्या या जीवनामध्ये. आता कोविड हे एक संकट होतं, एक एक्झाम्पल म्हणून सांगतोय पहा. कोविड एक संकट होतं आणि कोविडच्या या संकटामध्ये बऱ्याच जणांना वाटलं ते संकट आहे. अर्थात ते संकट होतंच नाही असं म्हणत नाही आहे मी, परंतु त्याच्यात पण काही लोकांनी संधी शोधली. जसं की ऑनलाईन व्यवसाय सुरू झाले, बरोबर आहे. कोविड आला, कोरोना आला, संकट निर्माण झालं, माणसाचं घराबाहेर पडणं अशक्य झालं. अशा काळामध्ये ऑनलाईन व्यवसायाने खूप मोठी झेप घेतली, लक्षात घ्या. आणि तिथपासून सगळ्याच गोष्टी ऑनलाईन शिफ्ट झालेल्या आपल्याला दिसतात. म्हणजे एज्युकेशनपासून ते अगदी प्रत्येक गोष्टी खरेदी विक्रीपर्यंत सध्या ऑनलाईन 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 चालू आहे. मग संकट असताना काही लोकांना त्याच्यात संधी दिसली, त्यांनी व्यवसाय करून घेतला आणि काही लोकांना ते संकटच वाटलं, त्यांचे व्यवसायसुद्धा बुडाले, ते एंड झाले, खतम झाले, लक्षात घ्या. म्हणून प्रत्येक संकटामध्ये एक संधी लपलेली असते, दडलेली असते. आपण ती शोधणं आणि तिच्यावर काम करणं हे अधिक महत्त्वाचं असतं. हा फॅक्ट तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सगळीकडे शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या फॅक्टसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.